प्रश्न पहिला, कोरोना या आजाराचा उगम चीनमध्ये कोणत्या प्रांतात झाला? A Henan, B Wuhan, C Hebei, D Shaanxi. उत्तर आहे बी वुहान. प्रश्न दुसरा, झुलता मनोरा कोणत्या शहरात आहे? A Pisa, Italy, B Paris, France, C London, England, D Rome, Italy. उत्तर आहे ए पिसा, इटली. प्रश्न तिसरा, कोणता देश काळ्या समुद्राशी सीमा जोडत नाही? A Georgia, B Bulgaria, C Belarus, D तुर्की. उत्तर आहे सी बेलारूस.